असंख्य नगरसेवकांचा सुद्धा शिरीष चौधरी यांच्या प्रती शिवसेनेत प्रवेश होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे हा आवाज कुणाचा?
उद्या दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी गोरेगाव या ठिकाणी सन्माननीय पंधरा वर्ष आमदारकी भोगलेले माजी आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुनील पाटील गोरेगावकर आणि त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी सन्माननीय आमदार बांगर साहेब, सन्माननीय कळमनुरी विधानसभेचे मौजूद आमदार संतोषदादा बांगर, युवासेना जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र राज्याचे सर्वाधिक लोकप्रिय असणारे तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पक्षप्रवेश मुंबई या ठिकाणी केलेला आहे.
असं घ्या. प्लेन लागते ती.
आणि गोरेगाव या ठिकाणी सन् माजी आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर, सुनील पाटील गोरेगावकर आणि रणजित पाटील गोरेगावकर यांचा भव्य सत्काराचा कार्यक्रम सत्कार समारंभ गोरेगाव या ठिकाणी ठेवलेला आहे. मोठ्या संख्येने मी शिवसेना शिवसेना सर्व सर्कल प्रमुख, युवासेना सर्कल प्रमुख, पदाधिकारी, शाखा प्रमुख यांना यांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने गोरेगाव या ठिकाणी उद्या सायंकाळी सात वाजता उपस्थित राहावं. आणि हा कार्यक्रम सत्कार समारंभाचा असला तरी सन्माननीय माजी आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर यांचा उद्यापासून कामाचा मुहूर्त होणार आहे. येत्या काळामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, नगरपंचायतीच्या निवडणुका, नगर परिषदच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मोठ्या संख्येने आम्हाला काम करायचं आहे. आणि या भागामध्ये सेनगाव तालुका असो किंवा हिंगोली तालुका असो, या तालुक्यामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. सन्माननीय आमदार बा बांगर साहेब किंवा युवासेना जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम हेही या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. पण परंतु काही कामानिमित्त मुंबई या ठिकाणी जावं लागत असल्यामुळं ते या कार्यक्रमाला येऊ शकत नाहीत. परंतु त्यांच्या वतीनं पूर्ण शिवसेनेचे ता पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, या भागातले सर्व सर्कल प्रमुख, शाखा प्रमुख, युवासेना सर्कल प्रमुख मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. उद्या कार्यक्रम सायंकाळी सात वाजता, बाजार गल्ली, गोरेगाव.